आज आपण अ, कावीला कृष्ण महाराज या ठिकाणी आहेत आणि सप्ताहाचा आजचा कितवा दिवस आहे दादा?
कृष्ण हरी.
सहावा दिवस.
सहावा सहावा दिवस.
आणि सहा दिवसाची आज अ, शिवमहापुराणाची सांगता आरती आहे. आपल्या दररोज दोन गावाच्या पंक्ती असायच्या, पण आज एक सांगताना आनंद होतो की आज एका गावाची पंगत आहे. कोण्या गावची दादा?
वरुड. वरुड.
वरुडची. आणि बाबाच्या सहवासात राहिलेली व्यक्ती आहे. काय नाव तुमचं?
लिंबाजी अण्णा ताटे.
तर पहिला भंडारा कसा व्हायचा दादा इथं?
एक किलो तांदूळ राहते, गाडग्यात बाबा शिजवायचे.
बर बर.
ते खातो आता आठ क्विंटल कणी आहे.
आजकाल आठ क्विंटलची कणिक आणि हे दहा पाच मला वाटतं पाच सहा पातील आहेत वरणाचे.
हो. हो, ते तेवढं लागायला आज.
बघा, युलुशे रोप लाविले द्वारी आणि त्याचा येलो गेला गगनावरी.
हो.
धन्यवाद. तुम्ही हयात असताना एका अ, मडक्यामध्ये शिजणारे तांदूळ आज ती एक क्विंटल कणिक झाली. दादा, आपलं कोणतं गाव?
संक्राळा.
संक्रांतचे आचार्य. बघा किती पातेले शिजले वरणाचे आज. मला वाटतं एकनाथ दादा.